विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार आवाज उठवतोय आणि सातत्यानं प्रश्न मांडतोय पण मंदिर समिती ह्याची काय उकल करत नव्हती म्हणून आज आम्हाला समजलं की इथे मिटिंग आहे व सगळे सदस्य अधिकारी सगळे इथे गावले आम्ही त्यांना आमच्या मागण्यांचा जाब विचारला आणि घेराव घातला कारण विठ्ठलासोबत ज्या गोमाता आल्या होत्या त्या सध्या चंद्रभागेचा अवकडाय जो आहे प्लॅस्टिक खातात आणि त्याची पण मागणी केली मंदिर समितीचं साडेचार कोटीचं टेंडर असताना मंदिर समिती त्या पांडुरंगासोबत आलेला गोमाता का सांभाळत नाही तसंच महिलांना शौचालयाची सोय नाही मंदिर गळतय निकृष्ट काम झाले ही वारंवार आम्ही बोलतोय आणि मंदिर समिती सात वर्ष झाले तीच आहेत ह्यांना काय तामपत्र दिले का त्यामुळे मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे आणि एजंटावर कारवाई होती फक्त अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही आणि टोकन पद्धत चालू झाली पाहिजे आणि पंढरपूरकरांना चोवीस तास दर्शन मिळायला पाहिजे अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या त्यामुळं सह अध्यक्ष अधिकाऱ्यांना घ्याव घातला गोमाता मंदिर समितीची गोशाळा आहे त्यात गोमाता सांभाळल्या जातात तिथं साडेचार कोटीचा ठेका थे आहे पण नदीला एक दोन तीनशे गाळ्या त्या त्यांना जड झाले सांभाळणं ही एक आमचा प्रश्न होता गेले तीन चार वर्ष झालं प्रत्येक जिल्हा परिषद असेल नगरपालिका तिथं प्रशासक आहे मग सरकार आता ह्या मंदिर समिती बरखास्त करून इथं प्रशासक नियमावं सात सात आठ आठ वर्ष यांनी ही पद बोगलीत आणि त्या पदाचा सगळा गैरवापर चालू आहे ह्यांची गावं ना गावं जिल्ह्या ना जिल्हे हे दर्शना न माणसं सोडतात आणि आम्हाला पंढरपूरकरांना अडवतात त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की तिथं प्रशासक बसवा आणि मंदिर समिती बरखास्त करा गावातील लोकांना दर्शन सोडतात आमची पंढरपूरकर म्हणून मागणी आहे की